तर मी करते आता, कृष्णा दादाला देते मी आता. कृष्णा पण येऊन गेला. तुला देऊ? तुला देते. अरे. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि ब्लॉगला मी सकाळी सुरुवात करते. तर आत्ता 11:45 झालेले, घरातले सर्व कामं आवरले आणि गुड्या राणी गेलेली आहे स्कूलला, हे पण गेलेले आहे आता ड्युटीला. तर मी जाते आता बाजारात आणि बुधवारच्या दिवशी ना खूप धावपळ राहते माझी. स्वयंपाक करा, घरातले सर्व कामं आवरा, बाजारात जा, तिकडनं या, भाजीपाला पूर्ण क्लीन करा, तो फ्रीजमध्ये ठेवा आणि खूप धावपळ म्हणजे पूर्ण दिवस माझा आला त्याच्यातच जातो. तर आता जाते मी भाजीपाला घ्यायला. स्वयंपाक वगैरे सर्व करून घेतला, जेवण बाकी आहे माझंवालं आणि कृष्णा जातोय क्लासला, त्याच्यामुळे म्हटलं पहिले स्वयंपाक करून घेते. इथं डाळ झाली, डाळ करून घेतली. आणि कृष्णाला आवडतं, मुलांना जे आवडतं ना तेच करते मी. असं नाही भाजी चपात्या भाकरी करत बसायचं आणि मग ते मुलं खात नाही. काल गुड्याने तसंच केलं, गुड्या जेवली नाही. आणि इकडे बनवला मी जिरा राईस. आणि काल तिच्या ना आवडीचं न होतं ना, तर ती अजिबात जेवली नाही. मी जाते आता बाजारात. येते बेटा मग मी, हा जेवण करून घेतो दादा. पैसे. मला संध्याकाळी तंदुरी चिकन बनवायचं आहे, तर ती रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. मी पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. तर चला आपण तंदुरी चिकन कसं बनवतात ते रेसिपी मी तुम्हाला दाखवते. आणि मी इथे ना 1.5 किलो लेग पीस घेतलेले हे बघ. आणि कट करून सुद्धा आणलेले यांनी. मी आता धुतले त्यांना. तर आपण त्यांना मसाला लावतो. तर आपण त्यांना मसाला लावून घेऊ आणि व्यवस्थित ठेवते. तर आपण पहिले त्याच्यात टाकू मीठ, हळद टाकते, तिखट टाकते, आपलं धनिया पावडर घेते, आणि गरम मसाला घेते.
त्याच्यात टाकते दही. एक वाटी दही घेतलंय मी, जास्त आंबट पण नाही आहे आणि मीडियम आहे. दही घेतलं. आपण टाकू त्याच्यात कस्तुरी मेथी, थोडी चुरून घेऊ तिला. निंबू टाकू आणि ना दही टाकलेलं आहे त्याच्यानुसार आपण व्यवस्थित थोडासा निंबू घ्यायचा, जास्त खट्टापणा पण नको. आणि निंबू जर टाकला ना त्याच्याने चव येते. दही टाकलेलं आहे ना, दहीला पण सुद्धा असा घट्टपणा आणि आपला मसाला सुद्धा असा छान असा होईल त्याच्याने. तर आपण टाकू कॉर्नफ्लॉवर, पूर्ण टाकून देते मी. आणि त्याच्यात टाकू आपण तेल, 2 पोळ्या तेल टाकून घेऊ. आणि मस्त मिक्स करून घेऊ त्याला. आणि सर्व लेग पीसला व्यवस्थित लागायला पाहिजे, आपण असं मिक्स करायचं आहे. अद्रक लसूणची पेस्ट टाकते आणि आपल्याला थोडी जास्त घ्यायची. आपला मस्त व्यवस्थित लागला. मी ना आपल्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते.
तर आपण हे ना नमक वगैरे चेक करून बघू. एकदम एक नंबर झालेले आहे. तर मी आता तर आपण हे ना म्हणजे 4-5 तास तरी ठेवायचं आहे. आता 2 वाजलेले आहे, आपल्याला संध्याकाळी करायचे आहे. तर त्याच्यामुळे मी हे आता फ्रीजमध्ये ठेवून देते. तरच फ्रीज 7:15 झालेले, घरातले सर्व कामं आवरले आणि भाजीपाला आणलेला होता, तो भाजीपाला पूर्ण क्लीन केला. आणि आपण 2 वाजता मसाला लावलेला होता चिकनला, तर आता 5 तास बरोबर झालेले, 5 तास होऊन गेले. आणि हे बघा 7 वाजून 10 मिनटं झालेले. आणि आपण ते आता काढू आणि कुकरला लावू. तर चला मी पूर्ण तयारी करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. तर मी कुकरमध्ये पाणी टाकून घेतलं, थोडं अजून टाकते. आणि याच्यात बसतं का नाही बसतं बघते मी पहिले. आणि इतकं छान वास सुटलाय ना, खूप छान. आपण त्याच्यात कस्तुरी मेथी वगैरे टाकलेले आहे ना, परत मी त्याला हे करून घेते. आणि कुकरमध्ये ठेवा. आणि आपल्याला आहे ना कुकरची शिट्टी काढायची आहे. मी गॅस चालू केला आणि आपल्याला आहे ना थोडंसं पाणी गरम झालं का तोपर्यंत फुल गॅस ठेवायचा आहे. आणि पाणी गरम झालं का थोडा कमी करायचा गॅस आणि अर्धा तास आपण वाफू देऊ तिला, वाफू देऊ आपण अर्धा तास आणि मग बघू. मी आता गॅस कमी करते.
आणि अर्धा तास आपल्याला ठेवायचं आहे. तर आपलं तंदुरी चिकन झालेलं आहे. डान डान, एकदम भारी. आणि आपण चेक करू, चेक करून बघू. हे गुड्या राणी, गुड्या राणी आत्ता उठली माझी. जा तिकडे. आणि मी ना वाफ निघू देते आता 5 मिनिटं, खाली काढते. आणि मसाला बघा किती तेल सुटलंय. असं कोथिंबीर. तर मी घेतली आपली कांदे भाजायची जाळी आणि गॅस चालू करते. तर मी ना असं याच्यात घालून घेतलं, डिश काय म्हणते शेंगले ड्रायव्हर, त्याला तेल लावते. बटर लावा, आपलं तूप लावा, पण माझ्या मुलांना आहे ना तूप आवडत नाही, त्याच्यामुळे मी तेल लावते. आपण मस्त त्याला मिक्स करू.
फटाके.
एक चमचा देते का ताई मला? खालून असं करायचं. आणि इतका छान वास सुटलाय ना, हॉटेल सारखा भारी वास सुटलाय. आता झालं, गॅस कमी कर. तर आपले सर्व लेग पीस भाजून झाले आता. आणि कलर बी इतका छान आलाय ना. आणि गुड्या राणीला तर असं वाटतंय मी केव्हा जेवायला बसणार आहे आणि केव्हा नाही. तिचं आहे ना भूक पण. गॅस बंद.
हे गरम आहे, पहिले मला पाण्यात टाकून. आणि काही बनवायला जावं ना, गॅसची हालत बघून घ्या तुम्ही कशी राहते, तेवढं आवरावं लागतं. तर मी करते आता, कृष्णा दादाला देते मी आता. कृष्णा पण येऊन गेला. तुला देऊ? तुला देते. करते मी मस्त. अरे, हे जड आहे.
असंच दे ना भाऊ.
थांब ना भाऊ, मी नाही सुधारत. मी तरी लावणार ते तंगड. असं. दुसरे मधला. आणि मी पहिले माझ्या दादाला देते. माझ्या दादाचं फेवरेट आहे. माझ्या दादाचं फेवरेट जेवण. अरे. आणि आपलं तंदुरी चिकन रेडी झाले. आणि हे त्याला पूर्ण झाकून टाकलं मी इकडे करून. हे. जेवण झालं आणि तंदुरी इतकी भारी बनलेली होती, सर्वांनी पोट भरून खाल्ली आणि सर्व संपलं, काहीच उरलं नाही त्याच्यातलं. कृष्णाने सुद्धा पोटभर खाल्लं, गुड्या राणीने खाल्लं. गुड्याला एवढं आवडत नाही, पण आम्ही तिघींनी मस्त डाव मारून घेतला. तर आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.